पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित दिवाळी पहाटचे आयोजन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एकवीस ऑक्टोबर रोजी स्वर्गीय जोमा नारायण घरत समाज मंदिर लॉन, शेलघर उलवे नोड येथे महेंद्र शेठ घरत यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या दिवाळी पहाटला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी पत्रकार परिषदेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुखकर्ता या दिवाळी विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले.
कॉन्ट्रॅक्ट लेबरमध्ये आम्ही नाईन्टी वनला परमनंट झालो. नव्वद एक्क्याण्णवला जेव्हा आमचा हा प्रवास आम्ही वर्णन करायचो, कशा प्रकारे आम्ही परमनंट झालो आणि त्याच्यानंतर पत्रकार माधव पाटील श्रीविद्यामध्ये होते, घनश्याम मला वाटते मानकामी मुंबई सकाळ पाहिजे आणि अजून दोन चार पत्रकार होते आणि वादळवाराची सुरुवात झाली होती, बरोबर. त्याच्यावर जास्त पत्रकार नव्हते, आम्ही त्यांना स्वीट बॉक्स द्यायचो आणि ऑफिसेस पण आमची नव्हती, त्याच्यामुळं आम्ही त्या रेस्ट हाऊसला पत्रकार परिषद असायची. नंतर सर्व मंडळी जोडली गेली. मग गणेश कोली आला, त्यांचा परमनंट टाइम झाला, मग संजय आले, अनेक बाकी पत्रकार त्याच्यामध्ये आले आणि हा सिलसिला मात्र चालू झाला. आमच्या युनियन एक्क्याण्णवला जे लोक नऊ वर्ष परमनंट होत नव्हते, जवळजवळ हा दहा वर्ष ज्यांना दिवाकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली होती, अनेक लोकांना जॉब दिली माझगाव डॉकनं आणि त्याच्यामध्ये लढलो. अनेकांनी सांगितलं आता माझगाव डॉक म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार, अलिबाग पासून पेण पासून सगळेपासून लोक इथं नोकऱ्या करायचे. एवढा मोठा कारखाना होता, त्याच्यामध्ये शिप रिपेअरचा होता आणि मग जे जॅकेट्स वगैरे ऑइल फील्डची सर्व कामं करायला जायची. आणि त्यानंतर मग एक्क्याण्णव लोकांना परमनंट करण्यासाठी लढलो, अगदी जीवाच्या आकांताने लढलो. म्हणजे पगार माझ्या शेजाऱ्यांना माझ्याबरोबर कामाला साडेचार हजार होता, मला ते दीड हजार पण नाही द्यायचे, कारण मी जरा लेट झालो तर माझी अपसेट असायची, म्हणजे युनियन चालवते म्हणून. पण आम्ही labour commissioner, labour court, Datta Dilip Patil साहेबांनी फाईल फेकली आमची. का फेकली तर ते बोलले, अरे पुण्याला आणले तुम्ही आले होते का? नाही आले तर चालते होता. आणि दिलीप पाटील साहेबांनी फाईल फेकल्यानंतर आम्ही जायचं कोणाकडे? विवेक पाटील घेऊन गेले दत्ता पाटलांकडे. दत्ता पाटलांनी अपोजिशन लीडर स्वतः आले माझगावमध्ये, चेअरमॅन भेट द्यायला तयार नाही. दत्ता पाटलांची लाल दिव्याची गाडी बाहेर थांबवली, कारण माझगाव डिफेन्स आहे. दत्ता पाटील आतमध्ये, दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे, आग आहे, अपमान झाल्यानंतर ऐकणार न माणूस होता. दत्ता पाटील आतमध्ये आले, त्यांनी सांगितलं मला पर्सनल भेट भेटणार नाही त्यांना. वाघ बोललो खातो, वाघ्या बोलला तरी खातो, पण इंग्लिशमध्ये त्या रिअल ऍडमिनिस्ट्रेटरची अशी वाट लावली, म्हणजे ते असे अनेक भेटले. आणि असा प्रयत्न करून मग दत्ता पाटील आम्हाला घेऊन गेले. अर्थमंत्री होते मधु दंडवते यांच्याकडे. मधु दंडवते यांनी स्वतः फोन केला, राजा रामांना संरक्षण मंत्री होते, जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे राजा रामन्ना यांना आपण त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारने मंत्री बनवले होते आणि त्याने कोणीही सांगितलं होतं का माझगाव डॉक जिथं दहा हजार पेक्षा जास्त कामगार काम करतात आणि जी डिफेन्स ऑर्गनायझेशन इथं परमनंट तुम्हाला डायरेक्ट होता येणार नाही. राजा रमणांनी पत्र लिहिलं. रिअल ॲडमिट असतात जे नेव्हीचे रिटायर्ड जे असतात प्रमुख ते होतात माझगाव डॉकचे चेअरमन, म्हणजे ते कोणाचं ऐका आणि कर्नल सर्व मॅनेजमेंट कर्नल ब्रिगेडर आणि अशा प्रकारचे नेव्ही आणि याची सगळी मॅनेजमेंट असते, ते कोणाला ऐकायला मिळत नाही. त्यांनी पत्र लिहिलं का हे लोकल आहेत, हे लोकल अफेक्टेड लोक आहेत, यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावं असं पत्र दिला. आणि जादू म्हणजे आम्ही लढत होतो अनेक वर्ष, लेबर कमिशनर आले, पुढारी झाले, सगळ्या माध्यमातून प्रयत्न केला आणि त्यांचं पत्र आले आणि आम्ही एक्क्याण्णवला त्याच्यामध्ये त्यांनी प्रोफेशन सुरू केलं आणि ब्याण्णव लोक परमनंट झाले. त्याच्यानंतर महेंद्र घरत यांचा उदय झाला. सांगण्याचा मतीचा हा आहे, संघर्ष पस्तीस छत्तीस अडतीस वर्षाचा आहे, पण तेव्हापासून पत्रकार जे आम्हाला जोडले गेले, मीनाक्षी पाटील त्यातल्या एक पत्रकार, त्याची आठवण केली पाहिजे. तर कृषीवरला त्यांनी आमचा संघर्ष दिला, माझ्यावरचा फोटो ब्लॅक अँड व्हाईट त्यांच्या याच्यावर छापून आला आणि त्यांनी त्यांचे सर्व जे पत्रकार सहकारी होते त्यांना माझगावची व्यथा मांडावी लावली, मांडायला लावली. आणि म्हणून पत्रकारांना मी विसरत नाही. दिवाळी आहे, अडचण आहे, तुम्ही अनेक कार्यक्रम दिवाळी पाठ सगळ्याकडून आलेले असणार मला माहित आहे. प्रशांत असाच एकदा भेटला मला, मामा ही काय परंपरा आहे, तर मी आम्ही पत्रकारांना स्वीट बॉक्स देतो, तर बाकी नुसता स्वीट बॉक्स द्यायचो, माहिती नाही म्हणजे काँग्रेसमध्ये होतो, तर हा मला पण द्यायला पाहिजे. तर प्रशांत ठाकूरने आमची पद्धत फॉलो केली. आता देतात का नाही देतात? देतात ना? सदाशिव तुम्हाला दादा ना सगळ्यांना देतात ना? मिळाले का प्रशांत सगळ्यांना? सांगत नाही मुद्दा. मग प्रशांतने ही परंपरा त्यांनी माझ्याकडून शिकला का तुम्ही करत आहात आणि मामा मला केलं पाहिजे. मी सांगा अशा ठिकाणी वर्षभर बातम्या देतात, यांना पगार काय माहित नाही, स्वतःची पत्र काय त्यांना छापायचं काय, तो अजितना आता रत्नाकर बसलाय ते बघतात, त्याला पेपर छापायला बिल द्यायचा काय हा प्रश्न होतो, त्याला पेपर छापले जात नाही. तर पत्रकारांची व्यथा फार आहे, फार दोन्ही पाहिल्या. म्हणून तुम्हाला भेटणं, मिठाई देणं, तुम्हाला त्रास देणं हा काम नाही. तुम्हाला एकच माणूस आहे का या दिवशी आपल्याला भेटायचं, जास्त काय पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला बोलायचं याच्यामध्ये नाही आहे. तुम्हाला आमची जी मी लेखी काढलेली आहे सर्वांना देऊन टाकतो ना, दिलेला आहे त्यांनी माझा आता याच्यामध्ये जे आता बोनस आम्ही देतो, प्रयत्न आहे, सगळीकडे नाही सक्सेस होत, काही मालक तर ऐकायला मागत नाही, त्यांना काही आम्ही जर केला तरी ते अडचण म्हणजे आणून बसतात, काही ठिकाणी कामगार आणून बसतात. वीस हजार बोनस होतो, पंचवीस पाहिजे, पंचवीस पाहिजे, चाळीस पाहिजे, वीस हजार लोकांना सात सात दहा हजार पण मिळत नाही, किमान वेतन मिळत नाही, अशासाठी लढतोय आपण. पण हा लढा जो आहे ते आमचे महेंद्र घरत असा लढा नाहीये, पी के रामन असा नाही आहे, तर दोनशे अडीचशे हे कार्यकर्ते पाठीमागे पुढे उभे राहिले, हे आमचे तुम्ही धरूया का ते काम करतात. माझ्यावर केसेस होतात, आता रेखा इथं बसले तिच्यावर सुद्धा केसेस होतात.
वैभव केस होतात किंवा तिथं जे उभे आहेत तर प्रत्येकावर केसेस होतात आणि सर्वात जास्त केसेस आमच्यावर आहेत. नुसतं आता मोर्चा काढला नाही, नुसतं नोटीस दिली तरी पोलीस लगेच केस करतात आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे. मोदी सरकार आले, किती कामगार संघटना चालतील मला माहित नाही, त्या मोदीत निघणारा शंभर टक्के दिसायला लागलाय फोडफोड आल्यानंतर. पण आमची लढाई आहे, त्या कामगारांचा वसा आम्ही घेतला आणि आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आता त्यांनी माझा सत्कार केला. मी आपण दोन हजार दोन हजार साली प्रवासाला सुरुवात केली ऑस्ट्रेलियापासून. ते आपण बैलगाडीतून आम्ही जायचो सगळे, धुळीचे रस्ते होते, मला सांगितलं मोटरसायकल आपण बघितल्या नव्हत्या. जे एम म्हात्रेकडे सेकंड हँड बुलेट होती, शेटकडे एसडी होती. आता जे पण सगळे मोठे आहेत ना ते सगळे सायकल पासून आले, जे चालत आले, जे मोटरसायकल फिरले, जे एसटीला फिरले तेच मोठे झाले. संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत, एक लक्षात घ्या. मग जे पण तुम्हाला आम्ही आजकाल दिसतो ते आम्ही वयाच्या सोळापर्यंत जे सरपंच होते, नंतर यांना पुढे धावूनच दिला, घेऊन गेला बाकीच्या भगत साहेबांच्या फार सहकारी होते. परंतु हे सगळं राजकारण, हे भगत आमच्या वडिलांचे भगत साहेबांचे फार जुने सहकारी कडू साहेब, त्यांनी पाहिला संघर्ष. म्हणजे या संघर्षातून आम्ही आलो. आज महेंद्र घरतकर काय आलाय, तो माझ्या बापाचा नाही, तो वंचा देतो. आणि म्हणून मी बोलतो देतो म्हणजे काय आम्ही करतो. काय रुपया नव्हता ना, आम्ही अकराशे रुपयात स्टार्ट केली होती. आता माझ्यावरचे रिटायर जे झाले वाले वगैरे पाठीमागे तीन हजार पेन्शन मिळतो. मला किती मिळाले सी पेन्शन? रामशेठचा हिशोब केला का त्यांना दीडशे रुपये पेन्शन मिळते, कारण त्यांचा पगार फार कमी होता. तर ते बोले आता जो आलाय तो प्लस आहे आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण आता बऱ्याचशा योजना आम्ही राबवतो. सात खंड सहा खंड पूर्ण झाली तर माणसं राहतात, ते सहा खंड पूर्ण झाले. कैलास एकदा केली, दुसऱ्याला का आला अनेक लोकांनी विचार का का कैलासला परत आले, तर लोक मरायला येतात, तर मोक्षासाठी कैलासला जातात. फार कठीण यात्रा आहे. का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला पाच मिनिटं घ्यावं लागतात. दहा पावलं चालायचा बोलला तर आपल्याला सात आठ दिवस आपण याच्यातून जातो. कुठल्याही सोयी नाहीत, वॉशरूम नाही, काय नाही, वॉशरूमला बाहेर जायचं, महिला बिला सगळ्या गेल्या तरी असा असा आहे. आणि हाय ॲटिट्यूड आहे. अठरा हजार फुटावर गेल्यावर पाच मिनिटं पण तिथं उभं राहायला फार मुश्किल आहे. बर्फातून जायचं आहे, घोड्यावर जाणं, चालत जाणं, फार ऑक्सिजन पाठवून घेऊन जावं लागतो. पण दुसरी यात्रा केली, पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या. कर्ज बिर्ज होतं, इलेक्शनला पाडलो पाडला, सगळे प्लॅनिंग करून अभिमन्यू सारखा पाडला, म्हणजे रामशेठ मदत करणार होते, बाकी काँग्रेसवाले काम कोणीच काम नाही केलं, पडलो. म्हणून मी जाहीर केलं आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता का लढणार नाही तरी पण तुम्हाला आठवण करतो का नाही. दुसऱ्या गावाला रिटायर झाला, रामशेठ कोर्टात जाऊन बसलो असतो मी, खर्च रामशेठनी केला असता, रामशेठच्या गाडीतच बसायचा होता.
रामचंद्रचे पैसे मी मी सेनापती होतो, मी किती संपवायचे तर रामशेठ त्याच्यासाठी मला बजेट नाही, का याला दोन लाख दे त्याला पाहिजे, किती पैसे वाटले लोकांनी रामशेठने ऐकलं. नातं आमचं तेच ठरवलं, पण पडल्यानंतर ठरलं का पैसे देऊन उभा राहणार नाही, पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही, पण जनता जी माझ्याकडे येईल किंवा ज्या माझ्याकडे सुख दुःखाला येतील त्यांना काय आपल्याकडनं प्रयत्न करू त्याचा वर्षाला विचारू. कर्जबाजारी पण लय येतात, सत्तर लाख कर्ज आहे, तीस लाख आहे. परवा एक युवक काँग्रेस नेत्याने आणला, हा लोटोमध्ये रिल्ला घालला. तर कर्जबाजारी लोकांना त्यांचा त्यांनी फेडायचा. कारण मी कर्जबाजार झालो साडेतीन कोटी दोन हजार चौदाला, मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला, माझा कर्ज मी पूर्ण केला, म्हणून देवाने मला दोन पैसा दिला. लोकांचा बुडवलेला चा कल्याण होत नाही आणि तेव्हा म्हणून धडा शिकला. कर्ज तुमचा तुम्ही फेडायचा आहे, दागिना मी विकलाय, मी घर विकलाय, मी जमीन विकली, मी कर्ज फेडला, म्हणून माझ्या देवाने चांगले दिवस दिले. त्याच्यामुळे कर्जवाल्यांना सोडून द्या, बाकी आडी अडचणीला जे काय लय फार मोठं काम नाही करत आपण, पण आता अशी प्रमोशनला टीम आली त्यांना वाटते आमच्याकडे या दारात सुख करताच येतात. माझ्या नाही, मी काय ती गाडी चालवणारा तो देव आहे, मी काय आम्हाला आहे त्याच्यामध्ये, मी मला जायचं कधी एक्झिट मला माहित नाही आहे. आणि म्हणून जे चांगलं करताय ते करायचा प्रयत्न करतो. म्हणून आज आपण प्रेमापोटी आपला बोलवलं, जास्त काही युनियनवर भाषण देण्याचं काम नाही, रोज ओळखतो तीच भाषण हे सगळं तुम्हाला लेखी दिलाय, त्याला तुम्ही सर्वांनी प्रसिद्धी द्या असं मी सांगतो. आणि आपला हा त्याला सांगितलं पत्रकार हजार झाले समजा, आता दोनशे आले, तो घाबरला आकडा, काय घाबरत नाही, आपल्या बापाचा काही जात नाही. जर काही लोकांची आली उधारी तर उद्या घरी पाठवू त्यांच्या, कॅश संपली असेल तर चेक पाठवू, बरोबर ना? काय विषय माहिती आहे ना, चेक आरटीजीएस होतात ना सगळ्यांना. हा, तर सांगितलं या लोकांनी आपल्याला मोठा बनवलाय, यांनी प्रसिद्धी दिली, हे आपल्याला प्रसिद्धीचा म्हणून आणि यांच्या घरची दिवाळी गोड व्हावी. आपले फार मोठा आम्ही काही हे करत नाही, परंतु जे काही छोटं करतोय तो आमचा खारीचा वाटा तुमच्या हॅपी दिवाळीमध्ये असावा, एवढंच आमचं म्हणणं आहे आणि एवढंच मला सांगणं आहे. ठीक आहे. एक आता आम्ही पण काय केलं, सुख करता आम्ही दिवाळी अंकात कृष्णा पाटील सकाळमध्ये होते, आमच्याकडे आलेले आहेत, चांगला लिहितात, त्यांनी चांगले दोन तीन आमचे प्रकाशन केले होते. तर आम्ही आम्ही पण दिवाळी अंक काढतो, तुम्ही करताय, आम्ही काय जाहिराती आमच्या मागणार नाही. सुख करताना स्वतःलाच लोकांना जाहिरात द्यायला लागतात, तर सुख करता कशाला मागेल. तर त्याचं इनॉग्रेशन जे उद्घाटन आहे, प्रकाशन आहे, ते दाताकडून साहेब माधव पाटील आणि सर्व व्यासपीठाच्या लोकांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. कृष्णा ये इकडं, कृष्णा पाटील त्याला वैभव येतात. ओम ओम ये आहे ना, ओम कुठं आहे? तू ये, तू ये, त्याला देतो कुठं म्हणजे कुठे राहून सगळ्यांच्या आता तरी कृष्णा देतो.
आणि हा स्पेशल तुम्ही नेऊन वाचा, कैलास मानसरोवर लिहिलेल्या दोन वेळच्या यात्रेच्या याच्यामध्ये विवेचन आहे. म्हणजे तुम्ही जाल ना जाल, जाऊन जरा हे पाहिलं तरी तुम्हाला त्याची फार मोठी अनुभूती.